नमस्कार, स्वागत आहे तुमचं मोहक रेसिपीज आपल्या मराठी यूट्यूब चॅनेलमध्ये. आज आपण उपवासाचे बाहेरून कुरकुरीत व आतून मऊसूद असे आप्पे करणार आहोत. त्याआधी अजूनही आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. हे आप्पे खायला एकदम चविष्ट लागतात व विशेष म्हणजे अवघ्या दोन साहित्यामध्ये तयार होतात. आप्प्यांसोबत खाण्यासाठी उपवासाची चटणीही करणार आहोत. आप्पे करण्यासाठी इथे ती मी एक वाटी वरईचे तांदूळ स्वच्छ निवडून दोन पाण्याने स्वच्छ धुवून एका रात्रीसाठी भिजत ठेवलेले होते. कमीत कमी चार ते पाच तासांसाठी तरी वरीचे तांदूळ व साबुदाणा भिजणे गरजेचे असते. त्याच वाटीने इथे पाव वाटी साबुदाणा दोन पाण्याने स्वच्छ धुवून गरजेपुरते पाणी घालून एका रात्रीसाठी भिजत ठेवलेला होता. आता सर्वात प्रथम मिक्सरच्या एका छोट्या भांड्यामध्ये वरईचे तांदूळ घालून घेऊया. अशा प्रकारे वरचे वरचे तांदूळ घ्यायचे आहेत. खालचे शेवटचा जो गाळा असतो तो अजिबातही घ्यायचा नाही. बऱ्याचदा वरईच्या तांदळामध्ये गारा असण्याची शक्यता असते, त्यामुळे अशा प्रकारेच वरचे वरचे तांदूळ घ्यायचे आहेत. व जरी या तांदळामध्ये एका दुसरी गार असेल तरी ती खाली तळाला चिकटून राहील. आता यामध्ये अजिबातही पाणी न वापरता हे वरईचे तांदूळ बारीक वाटून घेऊया. तर अशा प्रकारे इथे वरईचे तांदूळ बारीक वाटून घेतलेले आहेत. वाटलेले हे तांदूळ मी एका बाउलमध्ये काढून घेऊया. त्याचप्रमाणे इथे साबुदाणाही बारीक वाटून घेऊया. यामध्ये आपल्याला अजिबातही पाणी वापरायचं नाही. अजिबातही पाणी न वापरता एकदम बारीक अशी ही साबुदाण्याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे एकदम बारीक अशी साबुदाण्याची पेस्ट तयार करून झाल्यानंतर ही तयार झालेली पेस्ट या वरईच्या पेस्टमध्ये घालून घेऊया व चांगली पाच मिनिटांसाठी हे मिश्रण फेटून घेऊया. हे मिश्रण चांगलं फेटल्यानंतर दहा मिनिटांसाठी बाजूला ठेवून देऊया. तोपर्यंत आप्प्यांबरोबर खाण्यासाठी चटणी करून घेऊयात. चटणी करण्यासाठी इथे मिक्सरच्या एका छोट्या भांड्यामध्ये एक वाटी खरपूस भाजून घेतलेले शेंगदाणे घालून घेऊया. एक वाटी सुक्या खोबऱ्याचा किस घालूया. एक हिरवी मिरची तिचे असे बारीक तुकडे करून यामध्ये घालून घेऊया. थोडीशी गोडसर अशी ही चटणी खायला छान लागते, त्यामुळे यामध्ये एक चमचा साखर घालूया. चवीपुरतं मीठ घालूया. अजिबातही पाणी न वापरता हे सर्व पदार्थ चांगले बारीक वाटून घ्यायचे आहेत. त्यानंतर यामध्ये दोन चमचे दही घालून घेऊया. या चटणीमध्ये दही वापरल्यामुळे चटणीला अप्रतिम चव येते. एक छोटी वाटी पाणी घालून परत एकदा ही चटणी वाटून घेऊया. तयार झालेली उपवासाची चटणी एका वाटीमध्ये काढून घेऊया. ही चटणी अशीही खायला खूप छान लागते, परंतु चटणीची अजून जास्त चव वाढवण्यासाठी चटणीला तडका देऊन घेऊया. त्यासाठी इथे थोडंसं तेल गरम करून घेतलेलं आहे. यामध्ये एक हिरवी मिरची अशी उभी कट करून घेतलेली आहे. ते तुकडे यामध्ये घालून तयार झालेला तडका या चटणीमध्ये ओतून घेऊया.
तुम्ही जर उपवासामध्ये जिरे वापरत असाल तर तुम्ही तडक्यामध्ये जिरेही घालू शकता. तर अशा प्रकारे इथे आंबट गोड व तिखट चवीची उपवासाची चटणी रेडी झालेली आहे. दहा मिनिटांनंतर हे मिश्रण चांगलं सेट झालेलं आहे. यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घेऊया. मीठ घातल्यानंतर हे मिश्रण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आप्प्यांसाठी लागणारं हे मिश्रण आपल्याला घट्टही बनवायचं नाही व खूप जास्त पातळही बनवायचं नाही. अशा प्रकारच्या कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला हे बॅटर बनवून घ्यायचं आहे. आप्पे एकदम जाळीदार बनवण्यासाठी यामध्ये लेमन फ्लेवरचा अर्धा चमचा इनो घालून घेऊया. इनोच्या एका पॅकेटमधलं अर्ध पॅकेट यामध्ये घालून घ्यायचं आहे. इनो घातल्यानंतर इनो चांगला ॲक्टिवेट होण्यासाठी एक छोटा चमचा भरून पाणी घालून घेऊया व परत एकदा हे मिश्रण हलक्या हाताने चांगलं मिक्स करून घेऊया. आप्पे करायच्या पाच मिनिटापूर्वीच इथे आप्पे पात्र गॅसवरती गरम करत ठेवलेलं होतं. आप्पे पात्र चांगलं गरम झाल्यानंतर एका ब्रशच्या साहाय्याने आप्पे पात्राला चिकटू नयेत म्हणून तेल लावून घेऊया. तेल हलकंसं गरम झाल्यानंतर यामध्ये आप्प्यांचं मिश्रण सोडून घेऊया. अशा प्रकारे हे हाफ सर्कल एकदम गच्च भरून घेतल्यामुळे आप्प्यांना एकदम गोलाकार आकार येतो. दोन मिनिटांसाठी पात्रावरती झाकण ठेवल्यानंतर आता इथे आप्पे बरेचसे कोरडे झालेले आहेत. आता ब्रशच्या साहाय्याने परत यावरती थोडंसं तेल लावून घेऊया. आता एक एक करून सर्व आप्पे दुसऱ्या बाजूने उलटून घेऊया. आप्पे बाहेरून एकदम कुरकुरीत तयार होण्यासाठी तसेच ते आतून चांगले शिजण्यासाठी आपल्याला हे आप्पे एकदम मंद आचेवरतीच भाजून घ्यायचे आहेत. तसेच हे आप्पे पात्र गॅसवरती एकाच ठिकाणी न ठेवता सर्व बाजूने हलवून घ्यायचं आहे, जेणेकरून सर्वच्या सर्व आप्पे चांगले भाजले जातील. दोन ते तीन वेळेस आप्पे उलतपालत केल्यानंतर ज्या ज्या आप्प्यांना दोन्ही बाजूने हलकासा गोल्डन ब्राऊन रंग आलेला आहे ते आप्पे पात्रामधून बाहेर काढून घेऊया. अशा प्रकारे राहिलेले सर्व आप्पे दोन्ही बाजूने गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत भाजून घेऊया. पहिली बॅच झाल्यानंतर अशाच प्रकारे आप्प्याची दुसरी बॅचही भाजून घ्यायची आहे. तरी ते फक्त एक वाटी वरईच्या तांदळामध्ये जवळपास वीस आप्पे झालेले आहेत. यातील एक आप्पा मी तुम्हाला इथे तोडून दाखवते. तर हे आप्पे बाहेरून एकदम कुरकुरीत व आतून एकदम जाळीदार असे बनलेले आहेत. तर तुम्हीसुद्धा येत्या महाशिवरात्रीच्या उपवासाला अशा प्रकारचे आप्पे नक्की करून बघा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत घरी बनवलेले पदार्थ खा आणि स्वस्थ राहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.